फक्त हसण्यानं. आणि हसणं फुकट दिलेलं आहे. देवानं काही पैसे घेतले ना आपल्याला दिलं असं नाही. हास्य आणि बुद्धी ते फक्त ईश्वरानं माणसालाच दिलेलं आहे, जनावरांना नाही. आजच्या लोक सगळे विचारतात की कसं काय आनंदित तुम्ही, तर त्याचं एकच आहे. डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी सांगितलं आहे, life is very happy for those who are enjoying it. Life is very difficult for those who are comparing it. And life is very worse for those who are criticizing it. त्यामुळे हे जीवन जगा. आमचे चार्ली चॅपलिननी सांगतात, I have so many hurdle, so many problem, so many difficulties in my life, but my lips doesn't know, they always smile. माझ्यासोबत माझा विश्वास आहे. जो माणूस स्वतःवर विश्वास ठेवतो, जो माणूस स्वतःवर प्रेम करतो, तो इतर जगांवरही प्रेम करतो. मात्र स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःवर प्रेम करेल तोच आनंदी राहू शकतो सदा. सकाळी उठल्याबरोबर शहाऐंशी हजार चारशे सेकंद तुमच्या खिशात येतात फुकट, काही पैसे मोजावे लागत नाही, काही नाही. पण ते कसे घालवायचे, कसे व्यतीत करायचे हे मात्र आपल्याच हातात आहे. तर हे सेकंद आपण कसे घालवायचे? आणि my six doctor free of cost आजही आहेत. प्रत्येकाजवळ my six doctor free of cost आहे. पण आपण त्या लाईनीत राहतो, पैसे भरतो आणि तिकडेच जातो. सहा डॉक्टर निसर्गाने आपल्याला.